लोकप्रिय अभिनेत्री सायली संजीव सध्या खूपच चर्चेत आहे. मागील दोन महिन्यांमध्ये सायलीचे झिम्मा टू आणि ओले ओले हे दोन चित्रपट प्रदर्शित झाले आहेत आणि या चित्रपटांना प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. बॉक्स ऑफिसवर या सिनेमांनी चांगलीच कमाईसुद्धा केली. तिचा झिम्मा टू चित्रपट रिलीजच्या पन्नास दिवसानंतर चित्रपटगृहात दणक्यात सुरू झाला आहे. सायली सोशल मीडियावर सुद्धा खूपच प्रसिद्ध आहे. तिचे लाखो फॉलोअर्स आहेत. सोशल मीडियावरती नेहमी आपल्या प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफबद्दलचे अपडेट शेअर करत असते आणि या माध्यमातून आपल्या फॅनच्या नेहमी संपर्कात राहते. पण आता अभिनेत्री सायली संजीवने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सायली सोशल मीडियापासून काही काळ ब्रेक घेणार आहे. तिने आपला हा निर्णय इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत फॅन्सला सांगितला. सायलीने या पोस्टमध्ये लिहिलंय की सोशल मीडियापासून छोटासा ब्रेक घेत आहे, लवकरच परत येईन, लव्ह अँड लाईट. सायलीची इंस्टाग्राम स्टोरीवरील ही पोस्ट सध्या खूप चर्चेत आहे. तिने सोशल मीडियातून ब्रेक का घेतला याचं कारण अजून समोर आलेलं नाही. ती परत कधी येणार याबद्दल काही माहिती नाही, पण सायलीचे फॅन्स तिला खूप मिस करतील यात शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अभिनेत्री सायली संजीवला मिस कराल का? नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. लोकप्रिय.